शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख किरण काळे यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दरम्यान आज सकाळी शहरातील ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांची भेट घेऊन निवेदन दिले. यामध्ये या अगोदर देखील शहरात काही लोकप्रतिनिधींच्या विरोधात आवाज उठवल्यानंतर बलात्कार, विनयभंग यासारखे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत. किरण काळे यांच्यावर यापूर्वी देखील असाच एक खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न झाला होता. त्यावेळी देखील त्यांना क्लीन चिट मिळाली होती. यावेळेस देखील शहरातील रस्त्याच्या घोटाळ्यावर भाष्य केल्यानंतर त्यांना बलात्काराच्या गुन्ह्यात अडकविण्यात आल्याचे शिवसैनिकांकडून सांगण्यात आले. यावेळी युवा सेना सहसचिव विक्रम राठोड, उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव, किरण काळे यांच्या पत्नी स्नेहल काळे, त्याचबरोबर इतर शिवसैनिक उपस्थित होते.
अ, त्यांनी जे काही दो- सातशे शहात्तर रस्त्यांच्या घोटाळ्यांचं अ, साडेतीनशे ते चारशे कोटींचा घोटाळा काढलाय, त्याला कुठंतरी वाचा फुटू नये व ते कुठेतरी थांबावं यासाठी त्यांनी अचानक असा हा रात्रीतनं खोटा गुन्हा उभा केला आणि त्यांना पकडून नेलेला आहे. मी याच्या आधीही I T पार्कचं जे प्रकरण यांनी खुलं केलं होतं की I T park हा खोटा आहे, त्यावेळेस देखील जी बाई तिथं अस्तित्वातच नव्हती तिच्या नावानं तो गुन्हा दाखल केला होता विनयभंगाचा, की जो अ, सिद्ध झाला की त्याच्यामध्ये त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. मग आमची मागणी हीच आहे की आम्ही आज एस पी साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो, तर याच्यामध्ये सत्य बाजूची परिस्थिती घेऊन त्यांनी रिपोर्ट सादर करावा आणि याच्यामध्ये क्लीन चिट मिळणार हे नक्की आम्हाला माहिती आहे.
काल आमच्या नगर शहराचे शिवसेनेचे शहर प्रमुख मान्य श्री किरण काळे यांच्यावर बलात्कारचा एक गुन्हा दाखल करण्यात आला व रात्रीतूनच त्यांना अटक करण्यात आली, रात्री दीड वाजता. काही दिवसापूर्वी तुम्हाला माहीत असेल तर किरण काळे यांनी या नगर शहरातले जे रस्ते आहेत, सातशे का सातशे शहात्तर रस्ते आहेत, त्यांचे चारशे कोटीचा घोटाळा बाहेर काढला आणि या घोटाळ्याच्या संदर्भात अनेक पाठपुरावा केला. आमचे शिवसेनेचे नेते संजय राऊत साहेब यांच्यापर्यंत हा घोटाळा पोहोचवला, संजय राऊत साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांपर्यंत हा घोटाळा पोहोचवला. तर याचा कुठंतरी राग मनात धरून आणि याच्या अगोदर त्यानंतर सुद्धा स्वच्छतेच्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी घोटाळा त्या महानगरपालिकेचा काढला. कारण की आपण पाहतो महानगरपालिकेला देशात पाचव्या क्रमांकाचं स्वच्छतेचं अभियानाचं मिळालंय, पण ते सुद्धा खोटा घोटाळा त्या नगर शहराला, या देशाला, या महाराष्ट्राला दाखवला. तर हा मनात धरून येथील स्थानिक राजकारणी व पालिकेतील अधिकारींना हातीशी धरून हा जो घाणेरडा प्रकार बाल बलात्कारचा हा त्या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. आपण पाहतोय याच्या अगोदर सुद्धा I T पार्कच्या संदर्भात सुद्धा किरण काळेंनी आवाज उचलला होता आणि तेव्हा सुद्धा त्यांच्यावर महिलेच्या माध्यमातून खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्या अगोदर शिवसेनेवर महापौर आमचे भगवान फुलसौंदर हे सांगली येथे पूरग्रस्तांना मदत करत होते, नगर शहरात त्यांच्यावर बलात्कारचा गुन्हा दाखल करण्यात आला. माझ्यावर त्या ठिकाणी विनयभंगाचे गुन्हे दाखल करण्यात आले, माझ्यावर योगीराज गाडेवर, आमच्या हर्षवर्धन कोतकरवर, म्हणजे असे वेगवेगळे गुन्हे. या नगर शहरातली ही संस्कृती झालेली आहे. म्हणजे पॅटर्न म्हणतात ना नगर शहरातला खोटे गुन्हे दाखल करण्याचा हा पॅटर्न या नगर शहरात चालू केलेला आहे दोन हजार चौदा पासून. आणि कायम कोणत्या ना कोणत्या गोष्टीने एखाद्याला बदनाम करणं राजकारणात, जर एखादा चांगलं पाऊल उचलत असेल, कोणा विरोधात बोलत असेल तर त्याच्या विरोधात लगेच त्याला जर हे घोटाळे आज ही गोष्ट खरी झाली, हा गुन्हा दाखल तुम्ही करून आज या नगर शहराला, या महाराष्ट्राला दाखवून दिलाय तुम्ही की हा घोटाळाच होता आणि ह्या घोटाळ्यात तुमचा उघड आला तर तुम्हाला बोलता येत नाहीये म्हणून तुम्ही हे असे भंगार चाळे हे गुन्हे दाखल करतात. उद्या पण एस पी साहेब इकडे न काही कामानिमित्त नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी डीवाय एस पी भारती साहेबांना भेटलो. त्यांना सांगितलं की निष्पक्ष याची निष्पक्ष याची तुम्ही चौकशी करा आणि त्या घोटाळ्याची पण चौकशी करा, कारण याच्यात खूप मोठे मोठे राजकारणी व त्या ठिकाणी अधिकारी आहेत.